पासून आपल्या नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस आपण प्रवेशोत्सव म्हणून साजरा करतोय, बरोबर? सकाळपासून बरेचसे उपक्रम घेतलेले आहेत आपण. पहिलीच्या मुलांचं स्वागत केलं आणि आता एक महत्वाचा उपक्रम आज आपण साजरा करत आहोत. तुम्ही मागाशी पाहिलं असेल, समोर एक फोटो दिसतोय तुम्हाला. आपण नेहमीच सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेचं पूजन करतो, पण आज आपण आणखी एका प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. तर इथं तुम्हाला एक नाव दिसतंय वर, वाचता त्यांना?
ए बोल नका.
आर्किमिडीज यांच्या फोटोचं आपण पूजन केलेलं आहे. आर्किमिडीज यांची आपण जयंती साजरी करीत आहोत. तर हे आर्किमिडीज कोण होते? तर आपण वेगवेगळे गणिती तज्ञ गणित गणिती तंत्र वापरतो, बरोबर आहे? गणित शिकताना किंवा व्यवहारामध्ये काही वैज्ञानिक तंत्र सुद्धा आपण वापरतो. तर अशा काही गणिती तंत्राचा, काही सिद्धांतांचा शोध लावणारे जे लोक असतात त्यांना आपण काय म्हणतो? संशोधक किंवा शास्त्रज्ञ. तर हे आर्किमिडीज हे सुद्धा एक गणितज्ञ होते आणि एक शास्त्रज्ञ पण होते. त्यांनी अनेक गणिती सूत्र शोधून काढलेले आहेत, ज्याच्या आधारावर त्याचा आजही आपण व्यवहारामध्ये वापर करतो. लक्ष द्या सगळे, बोलू नका.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा.
भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.
आता ती जादू आपल्याला काढायची आहे. त्याच्या अंगात भूत शिरलंय, ते भूत काढायचंय आपल्याला. कसं काढतो बघा आता मी. कुठलंय भूत? भूत कुठलंय? हा, वडावरचे का पिंपळावरचे? वडावरचे. थांबा आता मी काढतो.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा.